नमस्कार, प्रग प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचे पुनश्च स्वागत. मी प्रमोद सस्ते. आज दिवसभर फलटण तालुक्यामध्ये एक अ, अतिशय वेगळ्या पद्धतीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळालं आणि त्या वातावरणामध्ये उलटसुलट लोक अ, कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया, नागरिकांच्या प्रतिक्रिया येत असताना सुद्धा आपण नेमकं काय चाललंय आणि नेमकं कुणाची भूमिका काय ह्या संदर्भात अनेक अ, संभ्रम अवस्था फलटण तालुक्यामध्येच नव्हे, राजकीय पूर्ण जे आहे वातावरण कलुषित झालेलं दिसलं. ह्या कलुषित झालेल्या वातावरणावरती आपल्याला एक प्रकाश टाकण्याकरता अतिशय योग्य व्यक्तिमत्व फलटण तालुक्यातलं जे आहे श्री माननीय अनुप शहा, भाजपा न- नगराध्यक्ष अल्पसंख्याक विभाग यांच्याशी आपण संपर्क साधला आणि त्यांची वेळ घेऊन त्यांना काही प्रश्न विचारण्यासाठी त्यांनी आपल्याला वेळ दिलेला आहे. नमस्कार भैया.
नमस्कार.
तुमच्या बिझी शेड्यूल मधनं सुद्धा आज दिवसभरामध्ये अ, एक आयकर विभागाची कारवाई फलटणचे जे श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांच्यावरती झालेली आपल्याला पाहायला मिळाली आणि तालुक्यामध्ये उलटसुलट चर्चांना खूप मोठा वेग आला. संभ्रमावस्था सर्वसामान्य नागरिकांच्या अ, मनामध्ये आहे की नेमकं काय घडतंय. मला वाटतं ही कारवाई तुम्ही कशा प्रकारे बघता?
सगळ्यात प्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी शहर अध्यक्ष आहे भाजपचा.
अच्छा, अल्पसंख्याक
अल्पसंख्याकचा मी पूर्वी प्रदेश उपाध्यक्ष होतो.
प्रदेश उपाध्यक्ष होता, सॉरी, माफ करा.
आता आता ही जी कारवाई झाली, ही जी कारवाई ज्या यंत्रणेने केली ती स्वायत्त यंत्रणा आहे.
ओके.
त्या यंत्रणेवर एकतर न्यायालयाचा अंकुश आहे किंवा राष्ट्रपतींचा अंकुश आहे, त्यामुळे त्यामध्ये कोणाचाही राजकीय अंकुश किंवा हस्तक्षेप होत नाही. त्यामुळे या कारवाईकडे बघताना मी कायदेशीर मार्गाने होणारी एक प्रक्रिया म्हणून बघतो.
अच्छा, म्हणजे स्वायत्त संस्थेमार्फत ते त्यांच्या स्वतःच्याच मार- म्हणजे प- एक
ही कारवाई अशी एक दिवसात आज मी सांगितले आणि उद्या झाली अशी होत नाही. यामध्ये समजा अ ब क व्यक्तीने अर्ज केला तर त्या अर्जावर सगळ्या बाजूने खात्रीशीर माहिती गोळा केली जाते, त्याची सत्यता पडताळली जाते आणि मग कारवाई होती.
लोकशाही व्यवस्थेमध्ये अ, आयकर विभाग असो किंवा ईडी असो, ह्या स्व- स्वायत्त संस्था आहेत आणि त्यांच्यामार्फत ही नेमकी आज आयकर विभागाची झाली का ईडीची झाली हे अजून स- अधिकृतरित्या आपल्याला जाहीर केलेलं नाही, परंतु एक दोन दिवसामध्ये चित्र स्पष्ट होणार आहे. आणि ह्या कारवाईच्या पाठीमागं आपण ज्या पद्धती सांगताय की राजकीय भूमिका असू शकते, परंतु राजकीय भूमिका जी आहे ती
मी कधीच राजकीय भूमिका असू शकते म्हटलंच नाहीये. मी म्हणतोय की ह्याच्यामध्ये राजकीय राजकीय हस्तक्षेप असू असूच शकत नाही.
असू शकत नाही, हे तुमचं खात्रीशीर ठामपणे मत आहे.
ठामपणे मत आहे.
मत आहे. म्हणजे ह्या मागे राजकीय हेतू अजिबात कुठलाही नाहीये.
कोणाचाच राजकीय हेतू नाहीये. आता कोण त्याला राजकीय हेतूने म्हणत असेल तर मला त्यांच्या बुद्धिमत्तेची कीव करावी वाटते.
ओके.
माजी आमदार दीपक चव्हाण सारख्या व्यक्तिमत्वाने, प्राध्यापक असलेल्या व्यक्तिमत्वाने असं वक्तव्य करणं चुकीचं आहे. त्यांचे कार्यकर्ते ओरडतायत, बोंबलतायत.
पण हे सगळं साफ झूट आहे. आपल्या नेतृत्वावर पुतमा मावशीचं प्रेम दाखवायचा हा प्रकार आहे.
अच्छा, म्हणजे एक प्रकारचं आज आमदारकी जी आहे ती ह्या गटाकडनं गेल्यानंतर कार्यकर्त्या म्हणजे कार्यकर्त्यांचं प्रेम कमी झालंय, अशा पद्धतीचं आपण एक खोचक विधान ह्या माध्यमातून सांगताय की कार्यकर्ते सुद्धा आज एवढी मोठी कारवाई झाल्यानंतर एक पुतणा मावशीचं प्रेम दाखवतायत, म्हणजे एक निष्ठेवरती आपण त्यांचा संशय घेताय. ह्या फलटणचे जे संस्थानिक आहेत निंबाळकर घराणे, हे आला ह्या घराण्याला खूप मोठा इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची सासरवाडी, छत्रपती संभाजी महाराज यांचं आजोळ आणि एक संस्थानिक खूप मोठे ह्याला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे आणि त्याचा प्रभाव सुद्धा पूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, तालुक्याच्या राजकारणामध्ये आहे. आणि मला वाटतं काय म्हणजे ह्या कारवाईमुळं ह्या प्रभावावरती नेमका काय किंवा राजकारणावरती काय परिणाम झाला ह्याकडे कसं बघताय तुम्ही?
साहेब, आपण आता जेवढी मोठी या युगपुरुषांची नावं घेतली, छत्रपती शिवाजीराजांनी एका पै पाहुण्याला चुकीच्या गोष्टीला माफी केलेला दाखवा. एका पै पाहुण्याला स्वतःच्या मुलावर आरोप झाले तर महाराजांनी त्यामध्ये कायदेशीर भूमिका घेतलेली आहे. महाराजांनी कधीही, छत्रपतींनी कधीही कुणावर अन्याय केलेला नाही. तो लहान का मोठा, पाहुणा का युवाई का जावई काही न बघता महाराजांनी कधीच ही भूमिका घेतलेली नाही. आणि मग त्यांच्या पै पाहुण्यांनी असं म्हणणं चुकीचं आहे की आम्ही एवढ्या मोठ्या घराण्याचे, आम्ही छत्रपतींच्या नातेसंबंधातले. अहो, छत्रपतींनीच कधी नातेसंबंधावर बघून कारवाईची भूमिका नाही घेतली.
स्वराज्य स्वराज्य स्थापन करताना त्यांनी नाती गोती न बघता सर्वसामान्य जनतेचं हित आणि खरे
चूक त्याला चूक, म्हणून तर त्यांना रयतेच राजा म्हटले ना.
जाणता राजा निश्चितपणे ते एक अतिशय महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्राच्या मातीचा नव्हे संपूर्ण जगाचा अभिमान. आजही परदेशातले लोक छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र अभ्यास
आज छत्रपती होते म्हणून आपण आहोत म्हटलं तर काहीच चुकीचं ठरणार नाही.
बरोबर काहीच ठरणार नाही. आज भाजप पक्षामध्ये तुम्ही एवढे दिवस काम करताय, भाजपची ह्या आजच्या घटनेकडे काय अधिकृत भूमिका आहे का किंवा कुणी अधिकृत प्रतिक्रिया आपल्या पक्षातून दिली का?
अधिकृत प्रतिक्रिया कुणी दिली का नाही दिली मला माहित नाही, पण मगाशी बघताना मी आशिष शेलार साहेबांचं एक वक्तव्य बघितलं.
बर,
त्यांनी सांगितलं कायद्याची प्रक्रिया आहे, त्यांना कायदेशीर करून द्यावी, त्यामध्ये हस्तक्षेप कोणी करू नये, कायदेशीर मार्गाने लढाई लढावी.
ओके, करू नये,
जर ही चुकीची वाटत असेल तर त्यांनी न्यायालयाचा मार्ग स्वीकारावा.
स्वीकारावं.
हे माझंही तेच मत आहे. जर कोणाला वाटत असेल की ह्यामध्ये जाणीवपूर्वक संजीवराजेंना टार्गेट केलंय तर त्यांनी कायदेशीर जावं, दाखवावं कसं चुकीची प्रक्रिया झाली, कसं यंत्रणा चुकीची वागतीये. फक्त संजीवराजेंवरच आज कारवाई झाली का? कोल्हापूरमध्ये पण माझ्या माहितीप्रमाणे आज ही रेड झाली, इंदापूरमध्ये पण रेड झालेली आहे.
रेड झालेली आहे का? बर, अच्छा, ईडीच्या अनेक ठिकाणी रेड्स पडल्यात आज, पण आयकर विभागाच्या
ईडी म्हणून मी म्हणणार नाही, आज इथं माहित नाही, पण आयकर विभाग किंवा ईडी जी काही यंत्रणेने, ज्या कोणी यंत्रणेने आज ही रेड केलेली त्याच यंत्रणेची तुम्हाला सांगतो, ह्याला आपल्या इंदापूरला पण रेड झाली, कोल्हापूरला पण रेड झाली, विविध ठिकाणी रेड पडल्यात.
ईडीच्या विविध ठिकाणी रेड्स पडलेले आहेत.
का इथंच रेड पडलेला नाहीयेत, वेगवेगळ्या ठिकाणी रेड पडल्यात.
ओके.
मग तुम्हालाच टार्गेट केलं म्हणून तुम्ही का हे करताय?
नाही, अजून अजून सुद्धा श्रीमंत संजीव राजे किंवा रघुनाथ राजे, आता रघुनाथ राजेंनी एका खाजगी चॅनलला थोडंसं दिलेलं आहे, त्यांनी अधिकृत म्हणजे त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे, पण अधिकृतरित्या श्री संजीव राजांची अजून कुठलीही प्रतिक्रिया आलेली नाही,
अहो त्यांच्याशी अजून त्यांना बोलायला, संपर्क करायला संधीच नाहीये.
संपर्क संदेश नाहीये. आणि
पण माजी आमदारांनी प्रतिक्रिया दिली ना,
हा, माजी आमदारांनी दिल्या प्रतिक्रिया
मग ती अधिकृतच घ्यावी लागेल.
अधिकृत आहे.
ते स्पष्टपणे म्हणतात राजकीय आकाशापोटी.
श्रीमंत
काय राजकीय आकाश? कुणाचं राजकीय आकाश? आणि दोन दिवसापूर्वी तुम्हीच सांगत होता आम्ही अजितदादांना रेड कार्पेट टाकून आणणार, आणि आता लगेच राजकीय आकाश.
काय आहे, अलीकडच्या काळामध्ये पक्षांतर्गत जे म्हणतो आपण, आता आमदारकीचं जे नवनियुक्त आमदार आहेत आपल्याकडचे, ते आल्यानंतर ती आमदारकीची जागा गेल्यानंतर एक नैराश्य किंवा जे त्यांचा गट होता त्याच्यामध्ये दुफळी माजली का, ह्या पद्धतीचं असं काही चित्र दिसतंय का तुम्हाला?
साहेब मी आत्ताच म्हंटल, दुफळी नाही, ह्या बुडत्या जहाजातनं सगळे बाहेर पडायला लागलेले आहेत.
बुडत्या जहाजातनं सगळे बाहेर पडतायत.
अगदी स्वतः संजू राजे, रघुनाथ राजेही बाहेर पडायला लागलेले आहेत.
ओके.
आणि तेच आता म्हणतात आम्ही अजितदादांच्या गटात जाणार, आम्ही अजितदादाच्या गटात जाणार.
आज एक एक वाक्यता जी आहे ह्या गटामध्ये दिसली नाही. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर माजी विधान विधान परिषद सभापती ह्यांनी त्या का, अधिकाऱ्यांना त्यांची कारवाई करू द्या अशा पद्धतीचं त्यांचं स्टेटस पाहायला मिळालं आणि कार्यकर्त्यांचं जे वक्तव्य आहे ते वेगळ्या पद्धतीने पाहायला मिळालं. म्हणजे गटामध्ये एक वाक्यता दिसत नाहीये.
अहो ह्यांनी आयुष्यभर व्यभिचारच केलाय. दाखवायचं एक, करायचं एक, इकडं म्हणायचं स्टेटसला ठेवायचं हे, आणि कार्यकर्त्यांना बोलवून सांगायचं बाहेर येऊन बसा, गेटवर बसा, दंगा घाला.
ओके, म्हणजे विरोधाभास दिसतो त्याच्यामध्ये.
अहो व्यभिचारच केला आयुष्यभर, आजही तेच करतायत.
स्थानिक कार्यकर्ते जे आहेत त्यांच्यामध्ये नेमका आज पक्षीय कार्यकर्ते असो किंवा विरोधी कार्यकर्ते असो, ह्यांच्यामध्ये नेमक्या काय भावना दिसल्या आज तुम्हाला?
ह्यामध्ये चॅनलवर बोलताना गेटवर बसल्यानंतरच्या दाखवायच्या भावना वेगळ्या आहेत.
ओके.
बसणाऱ्यांमध्ये अनेक जण माझेही मित्र आहेत, माझ्याही संपर्कात आहेत.
ओके.
त्यांनी मला खाजगीत बोलताना सांगितलं बरं झालं ह्यांनी आमचं लय लुटलंय
अच्छा, म्हणजे खाजगीमध्ये हे कार्यकर्ते असे बोलतायत आपल्याकडं.
बोलतायत.
पण तुम्हाला वाटतं का येणाऱ्या, आता तुम्ही जसं म्हणताय की बुडत्या जहाजातनं सगळे बाहेर पडतायत अशा प्रतिक्रिया देतायत, येणाऱ्या काळामध्ये सहकारी संस्था आहेत, कारखाने आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, ह्या निवडणुका डोळ्यापुढे ठेवूनच अशी कारवाई केली गेली आहे का?
अजिबात नाही. ह्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कारवाई का करू आम्ही? जनता आमच्या बरोबर असताना कारवाई, मेलेल्या सापाला धोपाटे घालण्यात आमचा काय उद्देश असणार आहे?
अच्छा,
हा मेलेला साप आहे, ह्यांची बायटिंग कॅपॅसिटी संपलेली, जनता यांच्या बरोबर राहिलेली नाही, मग ह्यांना कशाला आम्ही हे करू?
ओके, राहिले.
आणि असती तरी केलं नसतं.
तुमच्या निदर्शनास निंबाळकर घराण्यापैकी अधिकृतरित्या काही प्रतिक्रिया दिल्याचं पाहिलं का तुम्ही आज?
निंबाळकर घराण्यापैकी कोणाची मी बघितली नाही. रघुनाथ राजांची एका खाजगी चॅनलला आली ती मी माहिती आहे, आणि दुसरं स्टेटस आहे म्हणून दाखवलं जाते तेवढं माहिती आहे.
तेवढी तेवढी एकच प्रतिक्रिया आहे फक्त, तेवढंच फक्त
आणि दुसरं तिसरं विश्वजित राजांची एक खाजगी चॅनलला बोलतानाची आहे, पण त्यांनी फार थोड्या शब्दांमध्ये बोललेले आहेत.
थोड्या शब्दामध्ये
ती प्रतिक्रिया नाहीये, त्यांना विचारल्या प्रश्नाला त्यांनी फक्त उत्तर दिलेली आहे.
उत्तर दिलेलं आहे. सरकार आणि भाजपवरही अनेकदा अशा कारवायांचे आरोप झालेले आहेत. आज ज्या पक्षामध्ये तुम्ही आहात त्याच पक्षांच्या अनेक लोकांवरती सुद्धा अशा कारवाया झालेल्या आहेत. त्या त्यामुळे तुमचे मत काय आहे नेमकं असं?
साहेब, ह्या कारवाया केल्या कोणी? ईडी पक्षाच्या किंवा सरकारच्या अंडर आहे का? ईडी ही स्वायत्त संस्था आहे.
ओके,
निवडणूक आयोग, ईडी, सीबीआय ह्या स्वायत्त संस्था आहेत, त्या सरकारच्या नियंत्रणात नाहीत.
नाही, त्या स्वतंत्ररित्या काम करतायत,
स्वतंत्ररित्या काम करतात, त्यांच्यावर कोणाचाही बर्डन नाहीये.
बंधन नाही.
फक्त आपल्यावर आलं की सहानुभूती मिळवण्यासाठी राजकीय म्हणायचं. लबाड्या करताना तुम्ही नाही म्हणत. जर तुम्ही लबाड्या केल्या नाही तर कर नाही तर डर कशाला?
शंभर टक्के जो दोषी आहे तो दोषी एकदा सिद्ध झाल्यानंतर त्याच्यावरती कारवाई होणारच. लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर निश्चितपणे एक सत्यांकित भूमिका जी आहे त्याच्यावरती सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आपण जर गुन्हेगारच नसेल, कर नाही, तुम्ही जसं म्हणला त्या पद्धतीने कर नाही तर डर कशाला, निश्चितपणे हीच भूमिका सर्वांची असली पाहिजे.
नाही, त्याच्या पलीकडे जाऊन माझं म्हणणं आहे, जसं तुम्ही म्हटला की हे मोठं घराणं आहे, हे ते, छत्रपती घराण्याशी हे नाते संबंधित आहेत याबद्दल दुमत नाही, पण बाबासाहेबांची घटना तुम्हाला मान्य आहे का नाही?
ओके,
बाबासाहेबांच्या घटनेने समान नाही दिलेला अधिकार आहे, कायदा सर्वांना समान केलेला आहे का?
हो, समानता समानता न्याय ही अतिशय.
त्यात असं दिलंय की ह्या घराण्याला मोकळीक आहे, त्या घराण्याला मोकळीक आहे, त्यांनी खून केला तर चालेल, त्यांनी कर नाही भरला तर चालेल, असं काय मोकळीक दिली का?
श्रीमंत रघुनाथ राजे यांची पाठीमाग आपल्या चॅनलवरती एक मुलाखत मी स्वतः घेतली होती.
हम्म.
त्यावेळेस त्यांच्या मुलाखतीतनं एक प्रश्न मला म्हणजे खाजगीरित्या आमचा विषय असा झाला होता की ज्यावेळेस संविधान निर्मिती झाली त्यावेळेस फलटणचं जे संस्थान आहे ते स्वतःहून ह्या लोकशाहीमध्ये समाविष्ट झालेलं आहे आणि त्यावेळेस संविधान संस्थानिकांसाठी एक वेगळ्या पद्धतीचे कायदे जे होते ते त्यावेळेस निर्माण केले गेले होते. आणि
साहेब, कुठल्याही अशा प्रकारचे कायदे निर्माण झालेले नाहीत. संविधान कुणीही वाचावं, कधीही दाखवावं की ह्यांच्यासाठी वेगळा कायदा दिलेला आहे.
ओके,
ह्यांनी सगळ्यांनी मागणी करण्यासाठी मिरजच्या किल्ल्यात ही सगळी संस्थानिक बसले होते आणि त्यावेळेस इंदिराबाईंनी ही सगळी संस्थानिक खालसा केलेत.
बर, खालसा केलेले आहे त्यांच्यासाठी वेगळ्या पद्धतीचे काही काही सर्व सर्वांना समान.
ह्यांना कुठला वेगळं काही ठेवलेलं नाही स्टेटस, ह्यांना राजे म्हणून लावायचा अधिकारही राहिलेला नाहीये.
अच्छा, म्हणजे कायदेशीर प्रक्रिया तशी आहे.
हा,
आज भाजपच्या स्थानिक नेत्यांना याबाबत काय माहिती अगोदर होती का?
साहेब, ह्यामध्ये कुणालाच काही माहिती नव्हती, असण्याचं कारणही नाही.
नाही का?
ही स्वायत्त संस्था त्यांच्या नियमाने काम करते.
स्वायत्त संस्था म्हणजे एकंदरीत सत्तेचा दुरुपयोग झालेला नाही,
अजिबात नाही. ह्यात भाजप नाही, राष्ट्रवादी नाही, शिवसेना नाही, महायुतीच्या कुणाचाच काही संबंध नाही आणि रणजितदादाचा तर दुरान्वय काही संबंध नाही.
संबंध. ओके,
फक्त आता कसं आपलं झाकायसाठी दुसऱ्यावर ढकलायचं चाललंय.
म्हणजे एकंदरीत कार्यकर्त्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या चुकीच्या आहेत आणि अशा पद्धतीचं वातावरण तालुक्यातलं आपण कलुषित करू नये.
अत्यंत चुकीचे आहेत.
जे श्रीमंत रामराजे
जे कार्यकर्ते म्हणतायत ना की आम्ही हे कुणी राजकीय आकसाने केलंय, त्यांना मला सांगायचंय, जर तुमच्यामध्ये काहीच चूक नाही तर तुम्ही घाबरता कशाला? जर तुम्ही मालोजीराजे बँक चुकीच्या पद्धतीने वापरली नाही तर घाबरायचं कारण नाही.
बरोबर
जर तुम्ही मेलेल्या माड्यावरचं लोणी खाल्लं नसेल तर लाईफलाईन बद्दल घाबरायचं कारण नाही. जर तुम्ही शिक्षक भरतीमध्ये पाच पाच लाख रुपये घेतले नसतील तर फलटण एज्युकेशनची कुठलीही चौकशी झाली तुम्ही भ्यायचं कारण आहे का?
बरोबर
जर तुम्ही गोविंद दूध डेअरी स्वच्छ, अत्यंत स्वच्छ कारभाराने वापर तिचा व्यवसाय केलाय, शेतकऱ्यांना योग्य पेमेंट केलंय, शेतकऱ्यांच्या पेमेंटमध्ये विक्रीमध्ये हरा हेराफेरी केलेली नाही, जर तुम्ही हे सगळं केलंय तर तुम्हाला मग घाबरायचं कारण काय? तुम्ही घाबरू नका ना. जर तुमची अरिस्टा आणि मॅग्नेशिया केमिकल्स ही फॅक्ट केमिकल फॅक्टरी तुम्ही प्रामाणिकपणे चालवत असाल तर घाबरता कशाला? होऊन द्यात ना कुठली बी चौकशी. जर तुम्ही चुकीची बातमी दिली नाही तर तुमच्यावर कुठली केस झाली तर तुम्ही घाबरताल का?
नाही, बिलकुल नाही. आपण जर कायद्याचं उल्लंघनच केलं नसेल किंवा आपण तिथे त्या पद्धतीची चूक जर केली नसेल तर तिथे घाबरण्याचं कारण नाही. जसं आपण बोलला की कर नाही त्याला डर कशाला आहे. आता ह्या आयकर विभागाच्या कारवाईनंतर तुम्हाला पुढील राजकीय हालचाली नेमक्या कशा पद्धतीनं दिसतात म्हणजे तालुक्यात?
मला काय दिसतात ह्यापेक्षा कशा थांबल्यात ते सांगू इच्छितो.
ओके,
हेच घराणी सांगत होते आम्ही अजितदादांकडे गेलतो. मला आज कळते हे अजितदादांकडे का गेलते.
बर.
कदाचित त्यांना आधीच काही नोटीस फिटीस आली होती का? मला वाचवा मला वाचवा म्हणून गेलते का? असा माझ्या माझ्यासारख्या सर्वसामान्य पुढे प्रश्न निर्माण होतो.
अलीकडच्या काळामध्ये ही आमदारकीची जी निवडणूक झाली त्याच्यानंतर त्यांची भूमिका ही स्थिर नव्हती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट ह्यामध्ये रघुनाथ राजे आणि संजीव राजे यांनी काम केलं. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे आजही अजित पवार यांच्या सोबत आहेत. म्हणजे दोन्ही राष्ट्रवादीमध्ये एक कुटुंब विभागलेलं होतं,
आहेत नाही, तांत्रिक दृष्ट्या आहेत.
तांत्रिकदृष्ट्या आहेत.
हे येऊ नको तो कुठल्या गाडीत बसू हा प्रकार आहे.
ओके, म्हणजे एकंदरीत फलटणमधलं जर आपण चित्र बघितलं तर सोयीनुसार राजकारण जे आहे ते सर्वांनीच करावं अशा पद्धतीचं फलटणची जनता आहे की काय, किंवा लोक लोकांचं जे लोकमत आहे,
लोकांना गृहीत धरून चालायची जी पद्धत आहे ही चुकती
पद्धत हा लोकांना गृहीत इथून पुढे धरून चालणार नाही. आजच्या घटनेवरून हे निश्चितपणे सिद्ध झालेलं आहे. आणि मला वाटतं लोकशाही प्रक्रिया जी आहे ती अलीकडच्या काळामध्ये अतिशय सुपीक झालेली आहे आणि स नवीन तरुण पिढी जी आहे ती सुशिक्षित झाल्यामुळं विचारपूर्वकच मतदान करते आणि त्याच्यामुळे योग्य उमेदवाराला निवडून देण्याकरता तरुण पिढी जी आहे ती निर्णायक मतदान ठरते.
निश्चितपणे.
हे निश्चितपणे अलीकडच्या काळामध्ये आपल्याला चित्र पाहायला मिळतं. आपण आपल्या बिझनेस
जर केलेल्या यंत्रणेने आकाशापोटी कारवाई केली असेल तर राजकारणापलीकडे जाऊन आम्हीही त्याचा निषेध करू.
हा निश्चितपणे
पण जर त्यांच्याकडे ठोस स्वरूप स्वरूपाचं काय असेल तर ह्या पद्धतीला आपणही संविधान माना, आपणही कायद्याला माना,
हा हा बरोबर आहे.
एवढीच आमची विनंती राहील.
जे योग्य आहे त्याला योग्यच म्हणलं पाहिजे, जे अयोग्य आहे त्याला अयोग्यच म्हणलं पाहिजे आणि पोषक लोकशाहीचं पोषक वातावरण तयार करण्यासाठी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे.
अयोग्यच म्हणजे. आणि राहिला विषय माझ्या नेत्याचा, मी त्या नेत्याबरोबर जे काम केलं त्या काळात मी बघितलंय कधीही हा माझा नेता कुणाच्यावर व्यक्तिगत जात नाही, किती काय होऊ,
ओके, तुमचा हा पाठीमागच्या भूतकाळातला अनुभव आहे.
अनुभव आहे तो आम्हालाही असंच सांगतो, गिळायला शिका.
अनुभव. ओके,
देवादिदेव महादेवाने देवादिदेव महादेवाने विष पिलं म्हणून तो निळकंठेश्वर झाला आणि महादेव झाला.
संयम ठेवा. बरोबर.
गिळायला शिका, अपमान गिळा, केलेले तुमच्यावरचे वाट गिळा, ही शिकवणूक आम्हाला आमचे नेते रणजितदादा देत असतात. तो नेता असं वागणारच नाही हे मी स्टॅम्प पेपरवर लिहून देतो.
जे राजकीय आकासापोटी बिलकुल ह्या पद्धतीची कारवाई झालेली नाहीये.
आणि जे म्हणतात ना माझे आमदार दीपक चव्हाणांना माझं खुल्लं चॅलेंज आहे, एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाची माझे त्यांच्याशी पैसे, त्यांनी दाखवून द्यावं आकाशापोटी झालेली कारवाई आहे. मी त्यांना एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये देतो. ज्या पद्धतीने तुम्ही घरी बसलाय, तुम्हाला जनतेने घरी बसवलं, मी पैशाने हरलो म्हणून घरी बसेल.
धन्यवाद भैया. आपण या आपल्या प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या माध्यमातून अनेक शंका ज्या कुशंका ज्या आहेत तालुक्यामध्ये अनेक नागरिकांच्या मनामध्ये आहेत त्याला निश्चितपणे योग्य उत्तर दिलीत. असंच या पद्धतीनंच एक लोकशाही पोषक लोकशाही निर्माण करण्याकरता आपण आपल्या चॅनलवरती पुन्हा या. आपला अतिशय मौल्यवान वेळ दिल्याबद्दल खूप खूप आभार आहे.
आपल्याही सर्वांचे मी आभार मानतो, दर्शकांचे आभार मानतो आणि सर्वांना एकच विनंती करतो, कायद्याला कायद्याचं काम करू द्या, कुणीही कायदेशीर कामामध्ये अडथळा आणू नका. रामराजेंनी सांगितलंय ते योग्य सांगितलंय, शांत राहा, गर्दी करू नका, यंत्रणेला काम करू द्या.
ओके,
म्हणजे रामराजेंनाही मान्य ही आकाशापोटी कारवाई नाही म्हणून.
नाही, शंभर टक्के. धन्यवाद भाई.
धन्यवाद.